Lokmadhyam News, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
जळगावमध्ये पुन्हा छत्रपती शिवाजी महाराज नगर स्मशानभूमीतून अस्थी चोरी. दागिन्यांसाठी एकाच आठवड्यात अस्थी चोरी गेल्याची सलग दुसरी घटना समोर आल्याने खळबळ उडाली आहे. गेल्याच आठवड्यात जळगाव शहरातील मेहरुण स्मशानभूमीत छबाबाई पाटील या महिलेच्या अंत्यसंस्कारानंतर तिच्या अंगावरील दोन तोळा दागिने हे चोरट्यांनी लंपास केल्याचा प्रकार अस्थी घेण्यासाठी आलेल्या नातेवाईकांच्या लक्षात आल्यानंतर स्मशानभूमी ही सुरक्षित नसल्याचं समोर आले होते. या घटनेला एक आठवडाही पूर्ण झालेला नसताना तशाच पद्धतीत चोरट्यांनी शिवाजीनगर येथील स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आलेल्या जिजाबाई पाटील यांच्या नातेवाईकांना आला आहे. जळगाव शहरात खडके चाळीत राहणाऱ्या जिजाबाई पाटील यांच्या मृत्यूनंतर त्यांचा शिवाजीनगर स्मशानभूमीत परवा अंत्यसंस्कार करण्यात आले होते. आज सकाळच्या सुमारास त्यांचे नातेवाईक अस्थी घेण्यासाठी आले असता त्यांना स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आलेल्या ठिकाणी डोक्याच्या आणि पायाच्या भागातील राखेसह अस्थी गायब झाल्याचं लक्षात आले. जिजाबाई पाटील यांच्या अंगावरील चार ग्रॅम सोन्याचे दागिने देखील यावेळी गायब झाल्याचं लक्षात आल्याने नातेवाईकांनी संताप व्यक्त केला आहे. चोरट्यांनी दागिने लंपास केले असले तरी मयताच्या भीतीने अंत्यसंस्कार केलेल्या ठिकाणी पंचपक्वान्न असलेले भोजनाचे पान ठेवल्याचे आढळले आहे. सगळ्या प्रकारात आता मनपा प्रशासन आणि पोलीस प्रशासनाच्या बाबत नागरिकांच्या मनात संताप असल्याचं पाहायला मिळत आहे.
नंतर आता छत्रपती शिवाजी महाराज नगर स्मशानभूमीमध्ये अस्थि चोरीची घटना झाली आहे, कुठेतरी सुरक्षा वाऱ्यावर आहे.
आणि ही जी घटना घडली ही काळंबे फासणारी घटना आहे. मी मागच्या मेरूला सुद्धा त्यावेळेलाही महापालिका प्रशासन सूचना दिल्या होत्या की स्मशानभूमीत कॅमेरे लागले गेले पाहिजे आणि जो वॉचमन असेल त्यांनी आठ तास बारा तास ड्युटी असेल त्यांनी जबाबदारीने राहिलं पाहिजे. मला वाटतं आज जिथे आमच्या कार्यकर्ते ज्यांनी फोन केला ते गुजर समाजाचे त्यांची आत्या वारली होती आणि विषय म्हणजे त्यांचा सोनं जाण्याचा नाही, त्यांच्या ज्या भावना आहे आपल्या सनातन धर्मानुसार ज्या अस्थिचं विसर्जन होतं त्या अस्थिया त्यांना मिळत नाही, त्या भावना त्यांचा आज खरं भावनांचा उद्रेकही झालेला आहे. आणि त्या माध्यमातून मला वाटतं त्यांनी जी काही महापालिका प्रशासन नाराजी व्यक्त केलेली आहे आणि आम्ही वारंवार महापालिका प्रशासनाला सूचना देऊनसुद्धा याच्यात आरोग्य अधिकारी असेल आणि महापालिका प्रशासनाची जबाबदारी आहे. असं म्हटलं जातं नागरिक की बुवा जिवंतपणे जर सुविधा देत नाही, कमीत कमी मेल्यावर सुद्धा असे जर हाल होत असतील तर मला वाटतं ही दुर्दैवाने सांगा वाटतं की महापालिका प्रशासन जबाबदारी या गोष्टीला नक्की जे आज आयुक्तांना भेट घेऊन याची चौकशी करण्याची मागणी करणार.
दिनांक अकरा दहा दोन हजार पंचवीस रोजी आमच्या आत्या जिजाबाई प्रताप पाटील यांचं निधन झालं होतं. आम्ही इथं त्यांचं अस्थि विसर्जनाचा कार्यक्रम आज सकाळी होता. आम्ही अस्थि विसर्जनासाठी आलेलो होतो, पण परंतु आम्ही तिथे आलो तर आम्हाला असं दिसलं की तिथं अस्थिजवळ ती कौ जो भाग आहे विस अस्थियांचा तो कवटीचा भागच नव्हता आणि पायांजवळचा जोडव्यांचा भागच नव्हता.
कवटीचा
त्याच्यातनं त्यांनी जे सोनं घेऊन गेलेले आहेत आणि सोनं अशा प्रकारे घेऊन गेले की त्यांनी नैवेद्य वगैरे दाखवून एक असे नातेवाईक आलेत बुवा, त्यांनी त्याप्रमाणे जो विधी असतो तो करून ते सोनं वगैरे घेऊन गेलेले आहेत.
सोनं नेलेलं, निवद
काही तक्रार दाखल केली का या संदर्भात?
ते वापस आम्हाला पाहिजे.
नाही, आम्ही अजून तरी काही केलेले नाही आहे. तरी आम्ही प्रशासनाला एकच विनंती करतो की इथे सुरक्षा रक्षक वगैरे किंवा C C T V camera हे लावण्यात यावे. जसं आमच्यासोबत झालेलं आहे तसं दुसऱ्यांसोबत होऊ नये बुवा. हा अस्मितेचा प्रश्न असतो. आज आमच्या आत्याच्या अस्थिविसर्जनासाठी आम्हाला ते मिळालेलं नाही आहे, तर आम्हाला त्याचं दुःख आहे.
मी शुभम मंगल पाटील. वारलेले ज्या व्यक्ती होत्या त्या माझ्या आजीबाई होत्या, जिजाबाई प्रताप पाटील म्हणून. अकरा ऑक्टोबरला त्यांना देवाज्ञा प्राप्त झाली. आमच्यावर आधीच जास्त दुःखाचं डोंगर कोसळलं होतं आणि त्यातून सावरण्यासाठी आमच्या ज्या काही अंत्यविधी असतात त्या आम्ही प्रॉपर आणि व्यवस्थित पद्धतीने करू इच्छित होते. त्यातलीच एक अंत्यविधी असते आपला सारे सरकवण्याचा कार्यक्रम. आम्ही येथे आलो आजच दिनांक तेरा ऑक्टोबरला आम्ही परिवारासोबत आलो आणि जेव्हा अस्थि गोळा करायला सुरुवात करणार होतो, केली नव्हती, तेव्हा जी महत्त्वाची अस्थि असते आपल्या डोक्याचा भाग मानेच्या वरचा, जिथे लेडीज एक अलंकार म्हणून काहीतरी दागिने वगैरे घालत असते, त्या ठिकाणी तो भागच नव्हता.
दागिने.
कोणीतरी तो चोरून नेला. त्यानंतर पायात जेथे सोन्याचे चांदीचे अलंकार असतात, जोडवे वगैरे असतात, तो भागही तेथे नव्हता. टोटल चार ते पाच ग्रॅम सोनं होतं. आम्हालाही प्रॉपर माहिती नाही, पण चार ते पाच ग्रॅम सरासरी होतंच. हां,
आजीचं सोनं म्हणजे त्यांच्या इच्छेनुसार आपण अंगावर राहू दिलं.
हो, आजीचं म्हणणं असं होतं की मी जेव्हा जाईल तेव्हा माझे जे अलंकार आहेत ते माझ्याच अंगावर हवेत मला. आणि ज्यांनी हे केलेलं आहे त्यांना माझं एकच म्हणणं आहे की तुम्ही सोनं जरी घेऊन गेले तरी ठीक आहे, पण जे आमच्या हृदयाला तुम्ही एक चमक दिली आहे जोरदार अशी की तुम्ही आमच्या आजीचा अंत्यविधी आम्हाला करू दिला नाही आहे व्यवस्थित प्रकारे, त्या अस्थी आम्हाला गोळा करू दिल्या नाही आहेत, ते आम्हाला खूप म्हणजे दुःख वाटतंय. तर तुम्ही आणि अशा पद्धतीने दाखवलं आहे करणाऱ्याने तेथे नैवेद्य वगैरे आणलेला आहे, जेणेकरून आम्ही म्हणजे आमच्याच नातेवाईक होत्या आणि आम्ही काहीतरी तेथे विधी करण्यास आलेलो आहोत असं दाखवलं त्यांनी. परंतु येथे जे सिक्युरिटी टीम आहे त्यांना माझं असं म्हणणं आहे की तुम्ही खरे आणि खोटे हे नक्कीच ओळखले पाहिजे की कोण येतंय तुमच्याकडे, कोण नाही येते असं. तर माझ्या परिवाराच्या आणि माझ्या वतीने मी जेही प्रशासन आहे किंवा कोणी त्यांना विनंती करतो की याच्यापुढे माझ्यासोबत घडलं, आमच्या परिवारासोबत घडलं असं कुणासोबतही पुढे घडू नये, त्यासाठी तुम्ही सिक्युरिटी फोर्स स्ट्रॉंग करावी.
मित्रांनो, शहरामध्ये ही लाजीरवाणी घटना आहे दुसऱ्यांदा की छत्रपती शिवाजीनगरमध्ये आज प्रेताचे कवटी काढून नेलेली आहे आणि ही घटना मेहरूणमध्ये आजच्या आठ ते पंधरा दिवसापूर्वी घडलेली आहे, पाच दिवसापूर्वी घडलेली आहे. सर्वांनाच या गोष्टीची कल्पना आहे, परंतु प्रशासन याचे कुठेही गांभीर्य घ्यायला तयार नाही आहे. महापालिकेने जी पहिले दखल घ्यायला पाहिजे होती, त्यांनी जर दखल घेतली असती तर ही घटना घडली नसती. आज ज्यांच्या घरी ही घटना घडलेली आहे त्यांच्या मनावर किती दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे आणि त्यांच्या किती भावना दुखवलेल्या आहे हे आपण सर्व समजू शकता. आमची मागणी अशी नगरपालिका प्रशासनाला की इथं सुरक्षेसाठी कॅमेरे लावण्यात यावे, इथं सुरक्षा रक्षक पाहिजे आणि जे कर्मचारी आहे यांच्यावर एक अंकुश आला पाहिजे, कारण की हे दारू पिऊन पडलेले राहतात, रात्रीच्या इथं पार्ट्यासुद्धा चालतात असं काही लोकांचे म्हणणे आहे. आणि इथं जर इथं लाईट नाही आहे, वेळोवेळी इथं सुरक्षेच्या अभावी भरपूरशा काही घटना घडत असतात. मागच्या टायमाला इथले पाण्याच्या टाक्या नेल्या, ज्या लोकांनी इथं बैठकी बाकडे दिलेले होते, तर या बैठकी बाकडे काही लोकांच्या दारात इथं आढळून आलेले आहे.
गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.